तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती the roaming player. तर आज आपण जातोय टर्फवरती मॅच खेळण्यासाठी. 12:30 वाजता आपली क्रिकेटची मॅच आहे एन्जॉय रत्नागिरी या संघाची. तर आत्ता आपण जातोय टर्फवरती खेळायला. तर तुम्हाला जर क्रिकेटबद्दल थोडंफार प्रेम असेल, क्रिकेटची थोडीफार आवड असेल तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया डायरेक्ट टर्फवरती 12:30 वाजता. तर आत्ताच टर्फवरती पोचलो आहे. आत्ता मॅच आहे आपली क्रिस्टल 2 या संघाबरोबर मॅच आहे. तर बघूया या मॅचमध्ये काय होतं आहे. क्रिस्टल 2 इकडचा लोकलच संघ आहे, टर्फवरती प्रॅक्टिस करणारा संघ आहे, तर त्याच्यावर आता मॅच आहे. तर बघूया काय होतं या मॅचमध्ये.
बैक पर यश, गेंदबाजी मार पर राज, फर्स्ट बॉल, ओहो हो, विकेट का पतन, क्लीन बोल्ड।
तर आत्ताच पहिली मॅच झाली आहे, क्रिस्टल 2 या संघाबरोबर मॅच होती. तर पहिली मॅच जिंकलो आहे. आता दुसरी मॅच आमची कदाचित कासारवेली या संघाबरोबर आहे. चांगला संघ आहे. गेल्या वेळेला जी टर्फवरती टुर्नामेंट झाली त्या टुर्नामेंटमध्ये आम्ही त्या संघाबरोबरच क्वार्टर फायनलचा मॅच हरलो होतो. तर आता त्याच संघाबरोबर मॅच आहे. तर बघूया दुसऱ्या मॅचमध्ये काय होतं आहे. नक्कीच ही ट्रॉफी जिंकायचा प्रयत्न करू, कारण संघ चांगला आहे, आपलासुद्धा संघ तितकाच चांगला आहे, त्यांचा पण संघ तितकाच चांगला आहे. तर बघूया या मॅचमध्ये काय होतं आहे ते. दुसरी मॅच आहे लीगमधली, एक दोन मॅचनंतर आहे मॅच. तर बघूया त्या मॅचमध्ये काय होतं आहे. तुमच्यापर्यंत अपडेट नक्की पोचवत राहील.
ईशान की भी कमाल की गेंदबाजी देखने मिलती है. फर्स्ट बॉल, रफ्तार देखने मिली है, अराउंड कारपेट, वो कमाल का क्षेत्ररक्षण है राज तोरणकर, what effect, वाह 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 वाह. अपने टीम के लिए 4 रन रोके हैं. क्रिकेट से प्यार है दोस्तों, अपने टीम के लिए 4 रन कहीं ना कहीं रोके हैं. कमाल का क्षेत्ररक्षण राज तोडंकर के माध्यम से देखने मिला है.
भावाला राज तोडणकरला नक्की फॉलो करा.
तर आत्ताच दुसरी मॅच झाली आहे, दुसरी मॅच पण जिंकलो आहे. कासारवली संघाबरोबर होती गेल्या टुर्नामेंटला, त्याच संघाबरोबर आम्ही क्वार्टर फायनलची मॅच हरलो होतो. त्याच संघावर आता मॅच होती लीगमधली दुसरी मॅच जिंकलो आहे.
ते पण 6 जणात, आधी 5 जण, आता 6 जण, आता पुढच्या मॅचला 7 जण बहुतेक होते.
ते हा सहा पहिली मॅच आम्ही 5 जणात खेळलो, ती पण जिंकलो. दुसरी मॅच 6 जणात खेळलो, तीच पण जिंकलो. आता तिसऱ्या मॅचला 7च प्लेअर झालेत, अजून एक प्लेअर पाहिजे. तर आता बघूया कोण येतं आहे. आणि फिरोजला दोन्ही मॅचमध्ये मॅन ऑफ the match मिळाले. खूप चांगली बॅटिंग केलं नाही, खूप चांगली बॉलिंग केलं नाही.
भाव आपला फिरोज सिंदगी.
तर आता तिसरी मॅच आहे धुरंधर या संघाबरोबर. तर बघूया तिसऱ्या मॅचमध्ये काय होतंय ते.
आने वाली 3 गेंदे शेष है यश, नेक्स्ट बॉल फुल टॉस गेंद है, पुल किया है, गेंद को बाउंड्री लाइन के बाहर भेजा है, निकला है राज तोडंकर के बल्ले से षटकार. क्या ओ हो, देखिए पतंग को अभी बहुत हवा में उड़ाया है, निकला है चौकार.
तर आत्ताच तिसरी मॅच झाली आहे. तिसरी मॅच पण जिंकलो आहे. थोडी टफ झाली मॅच, शेवटच्या बॉलपर्यंत आली होती. 2 बॉलमध्ये 1 रन्स हवा होता. जिंकलो आहे मॅच आणि ह्या मॅचमध्ये मॅन ऑफ the match मिळालं आहे. चांगली बॅटिंग झाली आहे, बऱ्यापैकी झाली आहे, चांगली अशी नाही, बऱ्यापैकी बॅटिंग झाली आहे. तर आता क्वार्टर फायनलला क्वालिफाय झालो आहे. तर आता बघूया क्वार्टर फायनलची मॅच कोणावर लागते ती. फिरोज एक षटकार एक चौकार खाल्लं, फालतू बॉलिंग केलं ह्या मॅचला, पण काय होतं आहे, कधी ना कधीतरी होतं. मगाच्या मॅचमध्ये चांगली बॉलिंग केलं होती, तर आता जिंकलो आत्ताची मॅच. तर क्वार्टर फायनल आहे, बघूया कोणावर लागते क्वार्टर फायनल, कुठला संघ येतोय, काय होतंय बघूया आता.
चलो व्हिडिओ कर.
तर आत्ता जी क्वार्टर फायनल झाली तर man of the match Salid.
quarter final मध्ये सामनावीर ठरलाय तो सलित बुडिये. 5 बॉल 5 षटकार मारून आपल्या संघाला विजयी ठरवलेला आहे.
खूप सुंदर अशी बॅटिंग केलं आणि बॉलिंग सुद्धा चांगली केली सलीदने. Best of luck Salid, चांगला गेम केलास.
Thank you. ओके, फायनलला भेटूया, आमच्याबरोबरच आहे तुमची.
परटवणे संघ जो आत्ताच्या क्वार्टर फायनल जिंकला आहे, बबलो,
ऑल परटोना ह्या संघातला हा क्षेत्ररक्षक, बेस्ट गोलंदाज, बेस्ट बॅट्समन हा देतोय आपण बबलूला.
आणि आता सेमीफायनल मध्ये प्रवेश केलाय.
बबलू पुढच्या वेळी असं कर की सर्वांचे डबलू उडतील. ओके,
बबलो बॉलर भारी आहे बबलू, आणि आपला चांगला मित्र पण आहे.
बॉलर पण भारी आहे आणि हा जर विकेटला उभा राहिला तर समोरच्याला विकेट दिसतच नाही. ही मोठी गोष्ट आहे. याने आपला अंग असंच नाही वाढवला नाही, तो एक मोठा
तो
हा उभा राहिला की विकेट दिसत नाही. आमचं ऑब्जेक्शन आहे ऑल परटोना टीमवर, फक्त याच्यावर, ह्याला बाहेर काढावं प्लीज, आमची नम्र विनंती आहे.
गेंदबाजी मार्ग पर हर्षद, देखना होगा next ball, right over the wicket, strike for Raj Todankar. वो सूरज छक्का देखने मिला है, क्या बात है, क्या बात है, छक्का जोड़ा है राज तोडणकर। श्री साई स्पोर्ट्स की टीम की मदद से वो बैक टू बैक दूसरा छक्का देखने मिला है. क्या बात है, राज तोडणकर आज कुछ अलग ही फॉर्म में नजर आ रहे हैं.
तर आत्ताच क्वार्टर फायनलची मॅच झाली आहे. क्वार्टर फायनलची मॅच जिंकलो आहे आणि आता सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे आमच्या संघाने. तर क्वार्टर फायनल मॅच जिंकल्यावर मॅन ऑफ the match देखील मिळाले. दुसरा मॅन ऑफ the match आहे सलग. लीगच्या तिसऱ्या मॅचमध्ये सुद्धा मॅन ऑफ the match मिळालं होतं आणि ह्या क्वार्टर फायनलच्या मॅचमध्ये सुद्धा मॅन ऑफ the match मिळाले. तर आता सेमीफायनलची मॅच आहे कासारवली या संघाबरोबर. तर बघूया त्या सेमीफायनलच्या मॅचमध्ये काय होतं आहे.
100% जिंकणार.
बघूया आता ह्या मॅचमध्ये काय होते ते.
होगा next ball, Raj Todankar block hole में गेंद डालती, वाह क्या कैच पकड़ी है, कमाल की है, सेलिब्रेशन तो देखिए. आकाश नेक्स्ट बॉल, ओ हो क्या बेहतरीन शॉट है, ओ हो हो, षटकार निखिल के बल्ले से. सोहम की खुशी देख सकते हैं, फाइनल में दस्तक ले चुकी है श्री साई.
तर धन्यवाद. हे मॅन ऑफ the match जे मला मिळालं आहे तर त्यासाठी धन्यवाद देतो. आणि खरं तर आत्ताच्या सामन्यामध्ये निखिलने जो शेवटच्या बॉलवरती षटकार मारला, तर हे जे माझं मॅन ऑफ the match आहे हे मी त्याला देऊ इच्छितो, कारण त्याच्या षटकारामुळेच आम्ही ही मॅच जिंकू शकलो. तर त्यामुळे हे जे मला जे मॅन ऑफ the match मिळाले ते मी हे निखिलला देऊ इच्छितो. तर निखिलने कृपया मैदानात यावं आणि हे मॅन ऑफ the मॅचचं अवॉर्ड स्वीकारावा.
ह्याला खरोखर म्हणतात कर्णधार. संघाचा कर्णधार कसा असावा याचा आदर्श राजने इथे घालून दिलाय. आपल्या संघाच्या विजयामध्ये त्याची कामगिरी नक्कीच मोलाची आहे, पण शेवटच्या क्षणाला ज्याने हा सामन्याचं पारडं फिरवलं त्याला त्याने हा सामनावीर पुरस्कार बहाल केलाय.
The Bluetooth device is ready to pair.
धन्यवाद राज.
अमोल कळंबटे, अमोल कळंबटे आपल्या एन्जॉय रत्नागिरीचा एक फॅमिलीचा मेंबर आहे. ओरमसुद्धा खूप सुंदर प्रकारे खेळतो अमोल कळंबटे. तर आता फायनलला आलो आहे.
आणि भावाच्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा.
नक्की नक्की. तर अपोजिट टीममध्ये आहे स्मित शिवलकर. सेमीफायनलच्या मॅन ऑफ the match घेतलं त्याने, सुंदर अशी फलंदाजी केलं, एक हाती विजयी झाला, पण 50 एका रन्समुळे त्याची राहिली.
एक हाती विजय.
49 रन्स not out खेळला.
मी आता मारील असं वाटतंय, पण आता मारू नको, आता तू लवकर आउट हो.
आता लवकर आउट हो, कारण आपल्या अपोजिट खेळणार आहे. आणि आपल्या भावाचं सुद्धा यूट्यूबचं चॅनल आहे स्मित शिवलकर ऑफिशियल, तर त्यालासुद्धा सबस्क्राईब करा आणि त्याच्या व्हिडिओला सुद्धा तेवढंच प्रेम द्या.
हा बघा काय करतोय.
आणि आम्या बारगुडे पाठीमागे आहे मुईन काझी, मुईन काझी आणि अमान काझी, काझी ब्रदर्स.
काजी ब्रदर्स.
हा मग तर आता बघूया फायनलच्या मॅचमध्ये काय होतंय. दोन्ही आपलेच संघ आहेत.
500 लाईक करतो, 500 लाईक.
500 लाईक. बघूया आता काय होतंय.
से गेंदबाजी करके यही देखना होगा. नेक्स्ट बॉल मुइन, ओहो अराउंड कारपेट खेला है, क्या क्षेत्ररक्षण है. ओ हो चीता की दहा मार पर next ball right blue wicket. ओहो लंबा स्ट्रोक जड़ा है, क्या बात है. राज तोडणकर के बल्ले से निकला है एक सुरेख बल्ले षटकार. यह ऑल पलटवने श्री साई, ओ my goodness, विजेता ठहराए गए. सेलिब्रेशन तो देखिए.
राज, असं शिवायचंय.
क्रिकेटचा खरा थरार काय असतो तो या सगळ्या प्रेक्षकांना इथल्या बघायला मिळाला.
तर आत्ताच फायनलची मॅच झाली आहे आणि फायनल जिंकलोय.
एकतर्फी.
तर त्या सर्व खेळाडूंचे आणि सर्व संघ मालकांचे शिवरुद्र टर्फकडून खूप खूप धन्यवाद.
एकतर्फी वन साईड झाली फायनल, फायनल जिंकलोय, फायनल जिंकलोय. तर आता बक्षीस समारंभ चालू होतोय, तर बघूया कोणाला काय बक्षीस मिळतंय, कोण काय किती खेळलंय.
आज तुमच्यामुळे इथे क्रिकेट रसिकांना एक मोठी पर्वणी अनुभवायला मिळाली.
सगळेच चांगले खेळले आपल्या संघामध्ये, त्याच्यामुळेच आज आपण इकडे जिंकलो. फायनलचा man of the match Moin.
दरवर्षी या स्पर्धेचं आयोजन इथे केले जाईल आणि आपला सहभाग
तुला सिरीज भेटणार, 1,500 भेटणार, त्यातले 500 पोरं
<laughs> Man of the match Moin, खूप सुंदर गोलंदाजी केलं, फक्त 3 धावा दिल्या आपल्या षटकामध्ये आणि सुंदर अशी गोलंदाजी केलं, त्याच्यामुळे स्कोअर पूर्णपणे थांबला आणि आम्ही फायनल मॅच जिंकू शकलो. तर आता बघूया बाकीचे बक्षिसं कोणाला काय काय मिळते ते. तर फायनलच्या मॅचमध्ये जो रनआउट केला स्मिथला आणि डायरेक्ट हिट, त्याच्यामुळे आम्ही फायनल जिंकू शकलो.
काय किती वेळ घेत असते का? चुकून कॅच भेटली
ते एखाद्या मॅचला चुकून माकून षटकार मारतो, काय विषय नाही, पण निकूने जो डायरेक्ट हिट केलं त्याच्यामुळे स्मिथची विकेट मिळाली आणि आम्ही फायनल जिंकू शकलो. तर नाहीतर आम्ही काय फायनल जिंकलोच असतो, फक्त जराशी टफ झाली असती, बाकी काय विषय नव्हता. तर निकूने एक कॅच पण मस्त घेतलं फायनलला.
Bye bye Changu Mangu bye.
<laughs> तर आता बक्षीस समारंभ सुरू होतोय, बघूया.
बॅट्समन भेटलेला आहे बरेच वर्षाने राजला, तो आता जात आहे. तो आता रात्रभर काय झोपणार वाटत नाही मला.
जोरदार टाळ्या एकदा राजसाठी.
खुश आहे तो आता.
आणि
Man of the series Moin काजीला 5ला 5 मारून मॅन ऑफ the series.
शेवटच्या क्षणात.
तर आताच फायनल सुद्धा झाली, बक्षीस समारंभ सुद्धा झाला. मॅन ऑफ the match नाही, मॅन ऑफ the series आणि बेस्ट बॅट्समन मिळाले मला. तर खूप आनंद होतो आहे, कारण या टर्फवरची पहिलीच फायनल होती या वर्षातली आमची. तर अभिनंदन करतो आहे माझ्या सगळ्या टीममेट्सचं आणि खूप आनंद होतो आहे. आता जातो आहे, जरा पार्टीचा चालू होणार आहे, तर आता जातो आहे. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल त्या व्लॉगला नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत good night, take care, bye bye.